सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझ्याकडे बघून तुम्हाला जराशी गंमत वाटली असेल ना की मी आज काय वेगळं दाखवणार आहे. तर बघा, आपल्याला असे रंग खेळायला खूप आवडतं. मला तर भरपूर आवडतं. बघा, मी लहान असताना सुद्धा खेळत होते आणि आत्ताही मी अशी छान रंग खेळत असते. पण रंग खेळायची फार भीती वाटते, कारण आपल्याला रंगाची ॲलर्जी असते. तर घरच्या घरी आपण कसे रंग करायचे ते पाहूया. Natural herbal colour. हे बघा, आपण हे असे कलर्स केलेले आहेत. हे पूर्ण नॅचरल आहेत आणि हर्बल कलर, म्हणजे याच्यामध्ये आपण केमिकल्स घातलेली नाही आहे. तर हे घरी कशा पद्धतीने केलेले आहेत. हा निळा आहे, पिवळा आहे, अगदी आपल्याला सहज होतील असे सॉफ्ट कलर कसे करायचे ते पहा. आणि ज्यांना बिझनेस करायचा असेल तर त्यांच्यासाठी मुद्दाम याच्यामध्ये मी बऱ्याचशा टीप दिलेल्या आहेत. तर त्या असा हा छान कलर बघा, अजिबात अगदी व्यवस्थित असं आपल्याला लागतं. मस्त वाटतंय ना बघायला. माझ्याकडे नक्की लाईक करा, माझा चेहरा कसा वाटतोय ते बघून. पहिल्यांदा करणार आहे हिरवा कलर. अशी हिरवीगार पालकची पानं मी धुवून घेतलेली आहेत आणि ही मी मिक्सरला फिरवणार आहे, याची पेस्ट करणार आहे. यात पाणी घालायची काही गरज नाही आहे, कारण भरपूर ऑलरेडी पालकच्या पानामध्ये रस असतोच. असा हा पालकचा रस आपण काढून घेतलेला आहे. जशी आपल्याला क्वांटिटी असेल तसा आपण कलर करायचा. तुम्हाला बचत गटांसाठी जास्त करायचे असतील विक्रीसाठी तर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये, ज्यांना बघा भरपूर भाज्या येतात आणि त्या वेस्ट होतात, अशा वेळेला हा बिझनेस खूप चांगला आहे. शेतकरी वर्गांसाठी मुद्दाम मी सांगते, पालक वाळवून जरी ठेवला आणि त्याची पावडर करून ठेवली तरी तीही उपयोगी येते. आता आपल्याला लाल रंग करण्यासाठी बघा आपण बीट घेतलेला आहे. सगळ्यांना माहितीच आहे की फूड कलर बीटचा एरवी हे आपण वापरतो. तर असं बीट घेऊ शकता. इथे तुम्ही काटेसावरची फुलं, गुलाबाची फुलं जे तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि जे तुम्हाला स्वस्तात पडेल त्यातल्या त्यात, तर ते आपण वापरायचं आहे. बीटचा खीस करून त्याची पावडर करून ठेवली तरी ती वापरता येते. हे मुद्दाम मी कोरडे रंग दाखवते. आता आपण हे छोट्या भांड्यात घेतोय. मगाशी पालकसुद्धा मी नंतर छोट्या भांड्यामध्ये काढलं, कारण काय आहे यात आपण पाणी घालत नाही आहे, त्यामुळे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये होणार नाही आहे. डायरेक्ट सालासकटच मी हे टाकलेली आहे. तर हे बीट आपण सगळं घेतलेलं आहे. जेवढे बारीक पीस कराल तेवढं पटकीने बारीक होईल. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्ही दरवर्षी असे नॅचरल कलर करू शकता. रंग कसा काढायचा तेही मी दाखवणार आहे की चेहऱ्याला लावलेला रंग लवकर निघत नाही, तर त्यासाठी बऱ्याचशा टिप्स आहेत आपल्याकडे. हे पालकचं तयार झालेलं आहे. आपल्याला पालक एवढं नको आहे, थोडं मी कमी करणार आहे. रोजच्या स्वयंपाकातल्या आपण जो वापरतो कॉर्नफ्लोअर, ते मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. मी हे 1 किलो कॉर्नफ्लोअर आणलेलं आहे, कारण रंगापेक्षा रंग आपल्याला असा घरी खूप स्वस्त पडतो तसंही. आणि आता यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. जसं मावेल तसं तुम्हाला किती डार्क हवा रंग तसं घालायचं आहे. आता पालकमध्ये मी घालणार आहे. हा रंग डार्क कसा करायचा तेही दाखवणार आहे. बीटमध्ये घातला, बघा किती छान रंग येतोय. आता हे थोडं सुकवत ठेवायचं आहे आपल्याला. ताटामध्ये पसरून एक 15-20 मिनटं सुकवायचं आहे. लगेच कोरडं होतं ते. पालकमध्ये सुद्धा आपण हे बघा सैल झालं. उन्हात आपण हे ठेवलं की कोरडं होतं लवकर. पातळ वाटतंय ना. अजून यामध्ये मी कॉर्नफ्लोअर घालते. अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर जरूर करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. रेसिपीशिवाय अशा बऱ्याच आपण गोष्टी या Aparna's Kitchenमध्ये शिकत आहे. किती सुरेख हिरवागार रंग आलाय बघा. आता हा जर आणखीन तुम्हाला डार्क करायचा असेल तर मात्र यामध्ये तुम्हाला थोडासा फूड कलर वापरायला लागेल. थोडासा मी हा हिरवा रंग घालते फूड कलर, आणि त्यामुळे आणखीन हिरवा येतो. तुम्ही लिक्विड कुठलाही कलर करण्यासाठी हे सुद्धा थोडेफार वापरू शकता रंग. आता पूर्ण असा पसरून ठेवायचा आहे आणि थोडा सुकू द्यायचा. हा उन्हात ठेवला तरीही चालेल. आधी 2 दिवस करा, म्हणून मुद्दाम व्हिडिओ हा करते आधीच. आपल्याला रंगपंचमी म्हणजे आनंदाचा सण असतो. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी एखादे पिक्चरचं असतं की किती तो रोल छान होता. जसं सिलसिलामधलं आपल्याला लगेच अमिताभ आणि रेखा आठवते रंगपंचमी म्हटलं की. त्यानंतर अशोक सराफचा एक पिक्चर आहे, त्याच्यामध्ये पण किती मस्त त्यांनी रोल केलेला आहे. गाणी मस्त असतात रंगपंचमीवरची. कृष्णाच्या काळापासून आपल्या रामायण महाभारतापासून रंगपंचमी आपल्या सणाला खूप महत्त्व आहे. आपण पिवळा किंवा केशरी रंग करणार आहे. अशी झेंडूची फुलं घेतलेली आहेत मी, पाकळ्या ह्या अतिशय छान रंग ह्याच्यामध्ये पाणी घातलं की येतो. आणि हळद घेतलेली आहे. हळद आपण पेस्ट करायची आणि त्यामध्ये पुढची प्रोसिजर करायची. हळदीमध्ये मी इथं पाकळ्याही घालणार आहे ह्या, आणि पेस्ट केलेली आहे. आणि आता आपण कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. नंतर ते बारीक होणार आहेत पानं.
इथे मी बीट आणि पालक असं एकत्र करून घेतलेला आहे, पालकचा रस, आणि हे असं एकत्र केलं की हा एक साधारण निळसर कलर येतो. मग यामध्ये आपल्याला पाहिजे ती शेड आपण थोडीशी कलर घालून करू शकतो, म्हणजे निळ्यामध्ये पाहिजे ती कलर. हिरवा जर वाढवला तर रंग वेगळा येईल. कॉर्नफ्लोअर स्वस्त आणि मऊ असतं आणि खराब होत नाही. मुख्य तुम्ही रंग आधी करून ठेवले तरी कॅरी करायलाही सोपं पडतं. आता आपल्याला निळा रंग किंवा मोरपंखी साधारण करायचा तर मी इथे फूड कलर निळा घेतला, कारण आपल्याला आत्ता ह्या दिवसात फुलं मिळणार नाहीत निळी. थोडं पाणी घातलं यामध्ये. गोकर्णीची फुलं छान रंग असतो, आत्ता नाही मिळत ती, पावसाळ्यात असतात. किलोभर 40 रुपयाच्या कॉर्नफ्लोअरपासून असे भरपूर आपले रंग तयार झालेले आहेत बघा. कोरडं होत जातं बघा कॉर्नफ्लोअर, कधीही पातळ होत नाही. आता मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ कोरडा होणार. असा सगळा रंग आता आपण चाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळे रंग तुम्ही चाळून घ्या. कोणी कोणी रंग केले मला जरूर कमेंट्समध्ये सांगा, आणि तुम्हाला जास्त जर माहिती यामध्ये आणखीन हवी असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. गटांसाठी, बचत गट, महिला उद्योजकांसाठी हे मुद्दाम मार्गदर्शनसाठी हा केलेला आहे. घरी तर महिला करतीलच, आता यातनंच तुम्हाला लिक्विड रंग कसे करायचे तेही कळलं असेल. पाणी घातलं आणि साधारण घट्ट ठेवले की असे लिक्विड रंग होतात. परत एकदा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला इतरही आपले व्हिडिओ पहा, तुम्ही खास होळीसाठी थंडाईचाही व्हिडिओ केलेला आहे, तोही पहा. असे मोठ्या भांड्यामध्ये रंग हे सगळे फिरवून घ्या, म्हणजे एकदम मस्त कोरडे होतील. पसरून ठेवायचा रंग नंतर. चेहऱ्याला गालाला रंग लागलेला निघण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं तर रंग खेळायच्या आधी अंगाला तेल लावायचं. पूर्ण तुम्ही चेहऱ्याला, हाताला, पायाला तेल लावा चांगलं, खोबरेल तेल शक्यतो लावा. आणि खेळून झाल्यानंतर आपण ज्या वेळेला स्वच्छ करतो, तोंड धुतो, त्यावेळेला लिंबाचा रस आणि दूध एकत्र करायचं. लिंबाचा रस, दूध यांनी किंवा दही घेतलं तरी हरकत नाही. ते सगळं चेहऱ्याला अंगाला लावून ठेवा आणि मगच आंघोळ करा आणि मग साबण लावा व्यवस्थित. 2 दिवसात एक किंवा अगदी पहिल्या आंघोळीतच तुमचा रंग हा निघून जाईल. आणि केमिकल कलर असतात ते निघत नाहीत आणि डोळ्याला त्रास होतो. पण या रंगांचा आपल्या कुठलाही म्हणजे तोंडात गेला रंग तरी त्रास होणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे यात भाज्या फुलं असंच आहे आणि कॉर्नफ्लोअरच आहे, त्यामुळे त्याचं बाधणारही नाही आहे. सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. मस्त खा, मजेत राहा आणि आनंदात जगा.